दिंडोली तालुक्यामध्ये परतीच्या वरखेडा द्राक्ष बागांना मोठा फटका बसलाय द्राक्षबाग वाचवण्यासाठी शेतकऱ्यांनी आता चिखलातही फवारणीला सुरुवात केली पावसामुळे दिंडोली तालुक्याच्या पूर्व भागातील वरखेडा आंबेवणी घोडेवाडी राजापूर मातेरवाडी बोपेगाव परिसराला चांगलं झोडपलाय मुसळधार पावसामुळे परिसरातील द्राक्षबागा भाजीपाला तसेच हंगामी पिकांचं मोठं नुकसान झालंय आधी सलग पावसामुळे नुकसान झालेलं असताना या परतीच्या पावसाने शेतकऱ्यांची चिंता आता अधिकच वाढवली सततच्या पावसामुळे अनेक ठिकाणी द्राक्षबाग आलेल्या नसून दोन दिवसांपासून सुरू असलेल्या पावसाने द्राक्ष बागांमध्ये चिखलाचं तसंच पाण्याचं साम्राज्य निर्माण झालंय मात्र तरीही हा बळीराजा द्राक्षबाग वाचवण्यासाठी धडपड करतोय चिखलात उतरून शेतकरी महागड्या औषधांची फवारणी करतोय फळधार टिकवण्यासाठी तसेच रोगराई टाळण्यासाठी या औषधांची तातडीने फवारणी करणं हे शेतकऱ्याला भाग पडत मात्र त्यासाठी शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटकाही सहन करावा लागतोय पावसामुळे झाडांच्या मुळाशी पाणी साचले रोगराई वाढू नये महागडी औषधं वापरावी लागत आहेत खर्च वाढतोय उत्पन्नही मिळत नाही असं स्थानिक शेतकऱ्यांनी मात्र आपल्या व्यथा सांगितलंय यापूर्वीही सततच्या पावसाने द्राक्ष कांदा मका टोमॅटो भाजीपाला पिकांचं मोठं नुकसान झाले त्यातच आर्थिक संकटात सापडलाय परतीच्या पावसाने शेतीचा हंगामही शेतकऱ्यांच्या या अडचणी लक्षात घेऊन प्रशासनाने तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणीही आता शेतकरी वर्गातून केली जाते याबाबत वरखेडा येथील महिला शेतकरी माया उफाडे पंकज उभाडे यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या मे महिन्यापासून पाऊस आहे आमच्या उन्हाळी पिकांची पूर्ण नुकसान झाली पावसाळी पिकायची पूर्ण नुकसान आहे आणि एवढ्या पावसातून आम्ही पावडरी मारून हे जे माल वाचवले याला मातीमोल भावे शून्य भावे या पिकायला आमच्या आणि एवढ्या चिकला पाण्यात गाळात आम्ही शेतकऱ्याने हे माल कमवून हे फक्त मोलात सरकारी भावाने आम्ही तिथं नेऊन ओतो राहिलो हे भाऊ माल आमचे फक्त त्यात व्यापाऱ्यांनी पण याच्यात हा माल असा तो माल तसा हा मावस हा माल पावसात भिजला करणार काय शेतकरी अवकाळी पावसाने शेतकरी पूर्ण हवाई दिल होऊन गेलाय त्याच्यामध्ये एवढी दिपाळी गेली पण आम्हाला घरामध्ये साधा दिपोळीच काही करता आलं नाही का काही खाता आलं नाही या पावसा पाण्यामुळं का सुद्धा आम्हाला जाताने आलं द्राक्षे बाग छाटले त्याच्यात निघाले दोन दोन चार चार गड या पावसाने ते सुद्धा आमचे द्राक्षे सुद्धा राहिले नाही काही या कार्यासाठी काहीच नाही आणि कोणी सुद्धा नाही गेल्या सहा महिन्यापासून पाऊस आणि घातला घातलाय पाऊस सिझनेबल पाऊस तो पडलाच पण मे महिन्यात जो उन्हाळ्यात पण पाऊस पडला ज्यावेळेस द्राक्षांची घड निर्मिती राहते गर्भधारणेचा पेड राहतो त्यावेळेस पण पाऊस पडला आणि त्या पावसामुळे द्राक्षांना घड आले नाही गर्भधारणा झाल्याने काड्या झाल्याने त्या जेम तेम काड्या झाल्या त्यात पण आता इकून तिकून थोडे दहावीस टक्के द्राक्षांना माल आला आहे तो पण आता अवकाळी पावसामुळं तो पण निघून चालला आहे पावसाचं प्रमाण एवढे सतत पडणार आहे पाऊस पण इतके मोठे पडत आहे का ओळ न आले तुडुंब वाहत आहे पण बागांना घड नसताना माल नसताना तांबाट्याला भाव नसताना तरी पाऊस पडल्यामुळे औषधं मारावं लागत आहे आणि हा तो खर्च पण निघणं मुश्किल झालं आहे शेतकरी एकदम संकटात आलाय काय करावं काही नाही सूचना सत्कारायला पीक तो सोडून देता येऊ नये